नमस्कार मित्रांनो, आज आपली प्रतिष्ठा अभ्यास करायला आहे. तरी ब बघू शकता आपण कसे अभ्यास करत आहे ते.
बेचाळीस, सत्तेचाळीस,
कोणता अभ्यास करायला प्रतिष्ठा?
एक्केचाळीस,
एक्केचाळीसची लाईन. हां, करा अभ्यास.
सत्तेचाळीस,
आज ती होमवर्क दिलाय. बर बर.
अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास, पन्नास,
हां, पन्नास. हां, करा. पन्नासपर्यंत शिकवलं मॅडम ना?
पन्नास.
पन्नासपर्यंत.
हा.
बर. पन्नासच्या पुढे नाही का शिकवलं?
नाही.
बर, पन्नासपर्यंत.
शिकवले.
कोणतं शिकवलं पन्नासच्या पुढे? हा, बघू शकता आपण प्रतिष्ठाचं अक्षर कसं आहे ते. छान काढले, छान काढायला की बाई तुला प्रतिष्ठा, छान काढायला की.
हा हा
करा अभ्यास. लय वेळा अभ्यास करायला आज प्रतिष्ठा.
हा अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. सर्दी झाली तुला?
हा.
कस काय, काल नव्हती का सर्दी तुला? मग आज अचानक कशी काय झाली?
काय माहिती. एकोणपन्नास, पन्नास.
बर. मग आईस्क्रीम ही खाल्ली होती कधी?
हा. तुम्ही वाटवतो वा.
मग तवा लय दिवस झाले की ते खाऊन.
हा.
मग करा अभ्यास.
प्रतिष्ठा, अं, कोणता अभ्यास चालू आहे?
काय?
एबीसीडी चालू आहे, अ आई चालू आहे का वन टू चालू आहे का एक दोन चालू आहे?
एक दोन.
एक दोन. एक दोन मधले कोणती लाईन चालू आहे?
एकेचाळीसची.
Good good good. ती पूर्ण कंप्लीट कर, मग ती कंप्लीट केलं का तुला नूडल्स करते हा मी. खूप दिवस झाले तुला नूडल्स दिले नाही तर. कधी कधी चव बदलण्यासाठी तुला पुन्हा सर्दी झाली, त्याची चव गेली म्हणून तुला नूडल्स दिले नाही तर नूडल्स खाणं चांगलं नसतं हा. पूर्ण पेज कंप्लीट कर, मग तुझे नूडल्स तयार करते मी.
हो. बर. एक्केचाळीस, बेचाळीस.
तिला नूड नूडल्स आणलेत बघू.
आज आज आणले अहो, ते सारखं खाणं चांगलं नसतंय ना, आपण काय करावं, ते सर्दीनं तिची चव गेली, दिवसभर काय तिनं खाल्लं पण नाही का नाही खाल्लंस का तू काय दिवसभर आज?
हां हां.
नाही.
नाही, त्याच्यामुळे नूडल्स करायला हा?
हा.
सकाळी नव्हती सर्दी, आज अचानक कसं काय झाली?
काय माहिती, काय माहिती.
हां, मग शाळेत काय प तिथलं पाणी पिलतं का?
नव्हतं.
मग तुला आपण बॉटल देतो की पाण्याची?
पाणी संपलं असतं ना, ते माझी थंड पाणी, मी माझ्या बसतो पाणी तर थंड थंड पाणी असतो तर तरी बी मी पेत असतो म्हणून सर्दी झाली.
हां.
बाई प्रतिष्ठाला किती आता नाईलाज असतं नूडल्स खाऊ घालायचे, तर सर्दीमुळे तिची सगळी चवच गेली. नाहीतर मला थोडं सुद्धा तिला असलं खायला देऊ वाटत नाही, पण काय करावं आता, द्यावं लागणार आहे आता. आजच्या दिवस तिला सर्दीची गोळी पण पाजायची, ते औषध पण पाजू नका म्हणायला आजकाल, म्हणून सर्दीची गोळी पाजायची आता तिला. झोपण्याच्या आधी होमवर्क करायली तो न्यूडल्स तयार करते तिची. प्रतिष्ठा, तू खरंच नूडल्स बनवणार आहेस का?
काय? हो.
खरं नक्की?
हो. हो.
पहिल्यांदाच बनवू द्यायले हा तुला ही, पहिल्यांदा आणि शेवटचा आहे की तुला गॅसकडे मी जाऊ द्यायले, नाहीतर मी नसताना, मी असताना, पप्पा असताना, कुणी पण जवळ असताना लायटर आणि गॅसकडे जायचं नाही.
हो. हो. हो.
इथं बघ, हे पक्कड गरम असते, लायटर गरम असतंय, काही तुझ्या हातातलं उलतन ते गरम असते, ते मला सुद्धा माहित नसते नेमकं काय गरम असते आणि असं गॅस जवळ काय ठेवलेलं असते ते.
ह. ह.
जाशील का?
नाही.
आजच्या दिवस फक्त नूडल्स कर.
हो.
हम्म मी तुला टाकून देते याच्यामध्ये, तू ते हलव. हा
मम्मी काय काय करते ती बघ, ध्यानात ठेवायचा, पण उद्यापासून करायचं नाही.
हो.
आजचे दिवस मम्मी शिकवते तुला, मोठं झाल्यास करायचं. मम्मी सारखी झाली का मम्मी एवढी मोठी तेव्हा करायचं हा तू.
हो.
अहो पण प्रतिष्ठानं जर सगळा स्वयंपाक शिकला तर माझा सगळा भार कमी होईल ना.
हां, शिकणार ना तू
हा
हो.
स्वयंपाक
हो.
का उगा?
हा.
मग करा, मग करा, चला करा सुरुवात.
हे मीच टाकून देते हा. पाणी पाणी पूर्ण गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. तुझ्या हातावर उडायचं पाणी, पोळायचं तुला. आता शाळा कुठं चांगली सुरू झाली आज.
प्रतिष्ठा बनवायली ना,
प्रतिष्ठाच बनवायली, पण थोडस पाणी जास्त उकळलेलं आहे म्हणून नूडल्स जे आहेत ना ते मी तुला मध्ये टाकून दिलेले आहेत.
जवळ जाऊ नका तेवढा गॅस जवळ,
गॅस जवळ मागं सरक प्रतिष्ठा.
थोडा मागं सारखा. प्रतिष्ठा कोणासाठी बनवायलीस मी नूडल्स?
मम्मीला.
आपल्या तिघाला बी का तुला एकटीला?
हा. ते गाला मी.
तिघाला पण.
हो.
आपल्या तिघाला पुरेल का तेवढी?
हो.
तुझ्यासाठीच आणली होती का बाय? तू कर, आम्ही एक एक घास खातो फक्त.
हो.
नाही, मी आपल्यासाठी मुगाची डाळ आणि चपाती बनवली की.
आपल्यासाठी बनवली नूडल्स फक्त प्रतिष्ठाला.
तर प्रति तिनंच खाणार आहे फक्त, सर्दीमुळे तिनं काहीच खाल्लं नाही दिवसभर, नाहीतर मला ती अजिबात देण्याची इच्छा नव्हती तिला.
हा हा, नाही नाही, रोज रोज खायचं नाही, कधी तरी खायचं, आठवड्यातून एक दिवस.
हो, पोट दुखतंय.
पोट नाही दुखत पण चांगलं नसते खाया ते.
हो.
झाली का तयार?
नाही.
शिजत आली थोडी, इकडे येऊन बघा की शिजत आली.
शिजत आली एवढा लवकर?
हम्म हा, पाणी पूर्ण उकळलं होतं.
बघा
छान बनवायली की प्रतिष्ठाला, लय छान यायली की.
बघा किती छान हलवायली. असं तर मला पण हलवायला येत नाही की.
तुला पण येत नाही हलवाय?
नाही नाही नाही.
होय, मम्मीला हलवा येत नाही असं?
किती छान बघ,
नाही.
तुला हलवायला छान हलवायली की बाई.
किती छान बनवायली.
हा, हलवा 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 हलवायचं असं सारखं सारखं हलवायचं.
पुन्हा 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 थंड व्हायला ठेवायचं.
थंड होत असतंय, थंड झाल्यास पुन्हा खायचं आपण.
गरम असलं जिभेला पोळते म्हणून.
हा, गरम असलं जिभेला पोळतंय, पुन्हा जीभ भाजते.
हा.
आता करायचं आणि पुन्हा थंड झालं खायचं.
चांगली चांगली शिजत आली बरं, चांगलं उकळायलंय पाणी. प्रतिष्ठा, तुला पूर्ण जर तुला सगळं येईल, चपात्या येल्या, भाजी येली, तर पुन्हा मला करू लागणार का नाही?
करू लागला.
प्रॉमिस.
मम्मी.
छान छान. प्रतिष्ठा माझ्या स्वयंपाकाचा भार कमी करते काय की बहुतेक.
हा, वाटायला तसं.
किती वेळ उकळायचं असतं? किती वेळ उकळायचं असतं?
पाणी गरम झालं ना.
पाणी गरम झालं, नूडल्स पण टाकलेत, आता किती वेळ उकळायचं?
थोड्या वेळाने.
थोड्या वेळानं.
हा.
शिजले का इंजा?
हा मम्मी शिजला खाली होतो.
खाली घेऊ
हा.
आता.
ती इडा बी लांब ठेवा ते लागायचं आहे ते.
अयो, लक्षातच नाही की माझ्या. इकडे खाली ठेवते, पुन्हा लक्ष करा.
हो हो,
तिनं गॅस जवळ बसली म्हणून एवढा लांब ठेवायले, नाही तर मी माझ्या तिकडं गॅसच्या पलीकडे ठेवत असते.
लांबच ठेवायचा, लागायचं आहे ते.
हातात धरी, खाली घाण व्हायचं. तुला याच्यातलं आता पाणी काढून देते मी. हा बरं,
हा. मम्मी मी मसाला टाकू?
तूच मसाला टाकायचा आहे फक्त, ही मी पाणी काढून देईल.
बर.
हम्म
त्यात मसाला बी असतंय.
हा.
तिखट असतंय कसला असतंय मसाला?
थोडं तिखट असते.
थोडा तिखट असतंय.
हा.
बर, मग मोठ्यासाठी असतंय का लहानासाठी असतंय?
लहान लेकरासाठी.
लहान लेकरासाठी असतंय.
हा.
मग थोडा गोड असेल ना, का नसतंय गोड? तिखट असतंय,
थोडं असते.
थोडा असतंय.
बघ, सगळं पाणी काढून झाले. सर्दीनं किती परेशान केलंय तुम्ही.
तुला पण सर्दी झाली का?
किती झाली आता गोळी खायची. आता याच्यात मी
आमच्या दोघीला खायची.
तुम्हाला दोघीला बी सर्दी झाली?
हा.
आता हे थंड पा थंड भांड्यात काढून घेते मी. प्रतिष्ठा, मसाल्याचं शाशे कुठं आहे?
तिथं.
टाका याच्यामध्ये टाका.
मग ती नूडल शिजवताना नसते मसाला,
गुड. म्हणजे कशी कशी पद्धत प्रत्येक ठिकाणी आहे, पण मी अशी करते आणि मी अशी करते म्हणून तिला आज मी ह्याच पद्धतीने शिकवली. खूप प्रकार आहेत त्याचे पण. आता हे असं हलव चांगलं, स्टेअर it वेल, हलव चांगलं,
मसाला करायचे.
हा, हलवा हलवा. त्या हाताने धरायचं, त्या हाताने भांड धरायचं. हम्म, करा. वाव, किती छान करायली, किती छान,
मसाल्यामुळे चव येत असेल ना त्याला.
किती छान करायली तिने, किती छान हलवलं,
मसाला मुलं नाही मुलं.
किती छान हलवलं तिने.
बघा मित्रांनो, प्रत्येक व्यवस्थित हलवते सगळं मसाला, ती नूडल्स सर्व एकत्र होत आहे. एवढ्या लहान वयात तिला सगळं शिकवल्यामुळे जमायला ती. प्रतिष्ठा काय करायलीस तू?
नूडल्स.
नूडल्स करायली ते तर आम्हाला माहीतच झालंय मगाचपासून. काय करायलीस म्हणजे नेमकी तू आता काय प्रोसेस करायलीस?
हलवायलो.
मसाला आणि नूडल्स एकत्र करायली.
हा.
आता थोडं अं, तेल टाकायचं. म्हणजे नूडल्सचं काय होते की थोडं पण नूडल्स थंड झाले की चिटकायला सुरू होतात, म्हणून थोडंसं तेल टाकायचं. आता आणखी एकदा हलव, चांगलं हलव. आणि जवळजवळ नव्वद टक्के प्रतिष्ठानं आणि दहा टक्के मी नूडल्स केलेले आहे. हलवा हलवा, मी नूडल्सचा हलवा. बस बस बस, मला वाटतंय पूर्ण तयार झाली. बघ बरं चव कशी झाली ती. चमचा देऊ का?
मम्मी नाही बसूनच खाऊ.
हा, त्याच्यावर बसूनच खायचंय. चमचा देऊ का?
हो.
प्रतिष्ठा, आता नूडल्स तयार झालेत म्हणून तुला आता खाऊ द्यायले, पण तुझा एक पेज होमवर्क राहिलाय, वन टू चा होमवर्क राहिलाय, लक्षात आहे का?
हा.
करणारच का याच्यानंतर?
हो.
नक्की
नक्की.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
बघा कशी सुटायले नूडल्स. नूडल्स खाण्याची म्हणजे मज्जाच वेगळी आहे, चव वेगळीच असते त्याची. खायला पण छान असतं, पौष्टिक नसतं पण खायला छान वाटतं. कधी कधी टेस्ट चेंज म्हणून चांगलं वाटतं हे खायला. बघा किती एन्जॉय करत तिनं खायलेले. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.